आज आपण बनवू उपवासासाठी bhagarichi kurdai. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. कुरडई बनवण्यासाठी मी ना 1 वाटी भगर चांगली निवडी घेतली आहे. आता तिला आपण 3 पाण्याने धुई घेऊ. अशी मस्त हातानं चोळीसन 3 पाण्याने धुई घ्यायची. आता पहा मस्त भगर धुई घेतली आपण. आता हे कुकरमध्ये शिजवू घेऊ. 1 वाटी भगरसाठी मी ना 2 वाट्या पाणी टाकलं आहे, म्हणजे मऊ शिज जाईल मस्त. अर्धा चमचा मीठ टाकू आणि कुकरचं झाकण बंद करीसन मध्यम गॅसवर 3 शिट्या घेऊ, म्हणजे असा मऊ भगरचा भात तयार होईल. पहा कुकर थंड झाला आहे आता. आता पाहू आपण भगर कशी शिजली. मस्त मऊ शिजली आहे भगर. हे मी ना पुरणाची चाळणी घेतली आहे, याच्यावर टाकीसन आपण भगर अशी रगडी घेऊ, म्हणजे आपल्याला खाली असा चिकना डो तयार भेटेल, म्हणजे असा एकसारखं भगरचा डो तयार होई जाईल. अशी सर्व भगर मी आता चाळणीतून रगडी घेते. आता मस्त गोळा तयार करी घेऊ. पहा कसा मस्त चिकना चिकना गोळा तयार होईल, म्हणजे असा पुरणासारखा मऊसूत गोळा तयार होईल. आता पहा मी बारीक जाळी लावली आहे, तुम्हाला जाळ लावणी असली तुम्ही जाळ बी लावू शकता. आता आपण असं या साच्यामधून कुरडया पाडी घेऊ, लहान मोठ्या आकाराच्या, तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही कुरडया पाडी घ्या. या भगरच्या कुरडया कशा करायला बी सोपे आहे, उपवासाला बी चालता नाही तर तुम्ही अशा बी खाऊ शकता, लहान लेकरांसाठी बी चांगले आहे. काही याने पहिले तयारी करणी पडत नाही, काही नाही, मनात आलं की झटपट करू शकतो आपण. चांगल्या वयाने घ्यायच्या म्हणजे वर्षभर टिकता त्या. वयाडी चांगल्या हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या म्हणजे खराब नाही होता. पहा अशा सर्व कुरडया मी पाळी घेतल्या आहे. आता याला उन्हामध्ये आपण मस्त 2-3 दिवस चांगल्या वयाडी घेऊ. पहा कशा मस्त वयाल्या आहे कुरडया. आता तळी पाहू आपण कुरडई. आता तेल गरम करी घेतलं आहे.
कशी मस्त फुलली कुरडई. अशा भगरच्या कुरडया होता बी पटापट आणि फुलता बी मस्त. अशा या झटपट भगरच्या कुरडया तयार आहे. उपवासासाठी बी खाऊ शकता, नाही तर अशा बी खाऊ शकता. तुम्हाला माझी कुरडयाची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.